जास्त वेळ घेणार नाही, 1:30 वाजला, 2 वाजले. माझं नाव माहेरचं सीमा एकनाथ शिंपी, मनोज किराणा दुकान यांची मी मोठी मुलगी आणि सासरचं नाव आहे सीमा अनिल भांडारकर. मी ठाण्यात असते. 28 वर्षापासून मी समाजात आहे, कार्य करते आहे. आणि हा जो आगळावेगळा माहेर सासर वाशिनचा कार्यक्रम आपल्या नयनाताईंनी आयोजित केला आहे, अगदी उत्तम. म्हणजे मला नाही वाटत आपल्या जिल्ह्यात झाला असेल असा. प्रत्येक कार्यक्रम होतो, पण सासर वाशिन आणि माहेर वाशिनचा विचार अजून कोणीही केला नाही. आणि या कार्यक्रमाचं कळल्यानंतर महिलांना एक महिना आधीच माहीत पडलं असेल आपल्याला माहेरी जायचं निमित्त मिळालं आहे. दिवाळी, अक्षय तृतीया याच्याशिवाय माहेरवासीला माहेरी येता येत नाही. त्याच वेळेला आई पण वाट बघते, सगळ्यांची आहे, आपणही वाट बघतो. त्याचप्रमाणे नयनाताईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्यांची टीमचं पण खूप खूप स्वागत. त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि नोकरी करून सगळं काही सांभाळून नयनाताईंनी जे हे कार्यक्रमाचं नियोजन केलं अति उत्कृष्ट आणि छान. माहेरवाशिनींना एवढंच सांगते की खरोखर आज आपली आई वडील आपल्या या गावात आहे म्हणून आपल्याला हे माहेर पण यायला मिळतं. आणि असंच त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं आणि आपल्याला परत परत माहेरी यायची संधी मिळो ही मी परमेश्वराजवळ अपेक्षा करते. आणि खूप काही जास्त बोलले तर माझ्या डोळ्यातून अश्रू येतील. नयनाताई, खूप सुंदर प्रोग्राम असंच करत राहा. माझ्या वतीने जर पुढे काही सहकार्य हवं असेल तर मी नक्की करेन. एवढे दोन बोलून शब्द मी माझं संपवते.